नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असाल. चला तर आपण आज बनवणार आहोत झटकीपट आणि लगेच अशी होणारी रेसिपी सोया चिली. सो त्यासाठी प्रथम मी हे 100 ग्रॅम सोयाबीन घेतलेलं आहे, ते आता आपण बॉईल करून घ्यायचे. आता गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला हे सोयाबीन टाकून द्यायचे. आता हे आपल्याला 5 ते 7 मिनटं मोठ्या गॅसवर म्हणजे हाय गॅसवरच आपल्याला आता हे उकळून द्यायचं आहे. आता हे आपलं 5 ते 7 मिनटं चांगलं बॉईल झालेलं आहे बघा, एकदम छानपैकी बघा फुगलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचं आहे आणि हे 10 ते 15 मिनटं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सोया चिली बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, तो अर्धा चिरलेला आहे, मोठा मोठा पीस केलेले आहेत आणि थोडासा मी बारीक पीस पण केलेला आहे. आणि एक शिमला मिरची घेतलेले आहे, त्याचे पण मी थोडेसे मोठे काप पण केलेले आहेत आणि थोडेसे बारीक काप पण केलेले आहेत. 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, तेही थोडेसे असे लांब वगैरे कट करून घेतलेले आहेत आणि चवीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. सो आपण आता स्टार्ट करूया. आता हे बॉईल केलेलं सोयाबीन आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर आपल्याला ह्यातलं हे अशा पद्धतीनं पाणी काढून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं आपण सोयाबीन पूर्ण पिळून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण सोयाबीन मस्तपैकी पिळून त्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे, त्याच्यासाठी आपण जे काही साहित्य लागते ते आपण पाहूया. यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करते मी. यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट ॲड करते मी, मार्केटमध्ये अवेलेबल असते. रेड चिली 1 चमचा. या ठिकाणी तुम्ही काश्मीरी मिरची पावडर पण तुम्ही वापरू शकता. जर रेड चिली तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर ॲड करू शकता. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचे. हे आता आपलं चमच्याने काय व्यवस्थित होणार नाही, आपण हाताने सर्व असं एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं अजून 1 चमचा आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करूया, म्हणजे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेले आहे. आता आपल्याला तेल गरम घ्यायचं आहे. आता या ठिकाणी गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर शक्यतो आपल्याला हे मोठ्या गॅसवरच आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला सर्व टाकून द्यायचं आहे तेलामध्ये.
आपल्याला एकदम तळून घ्यायचं. आपल्याला आता हे गॅस मोठा ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला हे असंच तळून घ्यायचं आहे. गॅस बारीक नाही करायचा आपल्याला, मोठ्या गॅसवरच आपल्याला व्यवस्थित हे तळून घ्यायचं आहे. आपले आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत तळून. आता आपण हे काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. सोयाबीन तळून झाल्यानंतर त्यामध्ये जे काही जास्त तेल राहिलं होतं ते मी काढून 2 चमचे तेल ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आता यामध्ये जो काही आपण बारीक केलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा. बारीक केलेली शिमला मिर्च पण टाकून घ्यायची. थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या जे काही लांब केलेल्या आहेत बारीक तुकडे, हिरव्या मिरच्या 4 घेतल्या होत्या मी, ते टाकून दिलेले आहेत. त्याच्यानंतर जो काही आपण कांदा थोडासा मोठा केलेला आहे, मोठा चिरलेला आहे, तो कांदा मी टाकून घेते. थोडंसं आपल्याला गॅस आता मोठा करायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आणि शिमला मिर्च आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, त्यामुळं एक 30 सेकंद आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये रेड चिली मी 1 चमचा टाकत आहे. आता यामध्ये सोया सॉस 1 चमचा टाकत आहे मी. थोडंसं आता आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. गॅस मी बारीक केलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा बाउल पाणी घेतलेलं आहे. यामध्ये चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते आता पाण्यात मी मिक्स करून घेते. आणि हे मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून द्यायचे. आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर ॲड करते, चवीनुसार तुम्ही करू शकता. आता हे जे काय आपण तळून घेतलेले सोयाबीन आहे ते यामध्ये टाकून द्यायचे आहेत आपल्याला. असं छानपैकी हलवून घ्यायचे.
ते थोडंसं मिक्स केल्यानंतर अजून थोडीशी कोथिंबीर मी वरून टाकते. अशा पद्धतीनं मस्तपैकी आपली सोया चिली तयार झालेली आहे. एक मिनटं मी असं मस्तपैकी असं हलवून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद करून टाकायचं. सो आपली सोया चिली आपली खाण्यासाठी रेडी झालेली आहे बघा. तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.